growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. जसे की आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती निघालेली आहे आणि त्या कारणास्तव या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, महानगरपालिकेविषयी अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना कुठलीही महानगरपालिका असो ती विषयी ही प्रश्न पडण्याची अतिशय दाट शक्यता आहे. आणि त्याकरता काय करायचं, आपल्या सर्वांना महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. तसेच तुम्ही सर्वप्रथम काय करायचं, चॅनलवर नवीन आला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचे. बघा, पहिला प्रश्न काय आहे, असहकार चळवळीची सर्व सूत्रे कोणाकडे सोपवण्यात आलेली होती? असहकार चळवळीची सर्व सूत्रे कोणाकडे सोपवण्यात आली होती? चळवळीचं नाव काय आहे? असहकार आहे, असहकार चळवळ. पर्याय पहा काय दिलेले तुम्हाला, महात्मा गांधी, पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री किंवा राजेंद्र प्रसाद. मग काय उत्तर असेल? असहकार चळवळीची सर्व सूत्रे कोणाकडे सोपवण्यात आली होती? योग्य उत्तर काय राहणार आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, म्हणजेच महात्मा गांधी यांच्याकडे काय असहकार चळवळीची सर्व सूत्रे सोपवण्यात आली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. शहराचा प्रथम नागरिक कोणाला म्हणतात? शहराचा प्रथम नागरिक कोणाला म्हणतात? ओघाओघामध्ये विश्लेषणाच्या माध्यमातून एखाद्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितलंही असेल की शहराचा प्रथम नागरिक कोण असतो. या ठिकाणी उत्तर सांगायची गरजच नाही, पण तरी कव्हर करूयात. जिल्हाधिकारी, महापौर, तहसीलदार किंवा वरीलपैकी नाही. तर याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल बघा, काय असू शकतं? बरोबर आहे, पर्याय नंबर दोन, महापौर. महापौर हा जो असतो याला काय शहराचा प्रथम नागरिक म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न बघा, जीकेचा प्रश्न आहे. अग्निपंख या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सोपे प्रश्न आहेत, परंतु हे प्रश्न परीक्षेला येण्याची दाट शक्यता असते. अग्निपंख या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? विचारलेलं काय आहे तुम्हाला? प्रसिद्ध पुस्तक म्हणजे त्या ठिकाणी काय दिलेलं आहे? अग्निपंख. मग लेखकाच्या नावामध्ये काय पर्याय दिलेला आहे? नरेंद्र मोदी, डॉक्टर अब्दुल कलाम, पंडित नेहरू किंवा अण्णा हजारे. आता अग्निपंख म्हटल्यानंतर सर्वांना त्या प्रश्नाचं उत्तर येत असेल. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर दोन, डॉक्टर अब्दुल कलाम. अग्निपंख हे अतिशय महत्त्वाचं आणि प्रसिद्ध पुस्तक आहे आणि त्याचे लेखक आहे डॉक्टर अब्दुल कलाम. पुढचा प्रश्न आपण बघूया. महानगरपालिकेचे अध्यक्ष महापौर यांना पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते? महानगरपालिकेचे जे अध्यक्ष असते आपण त्यालाच महापौर म्हणतो, यांना पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते?
आता अध्यक्ष किंवा महापौर असतात ते सर्वांना माहीत आहे, पण यांनाच पूर्वी कोणत्या नावाने ओळखलं जात होतं हे आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे. दिलेल्या प्रश्नामध्ये मेयर, तहसीलदार, हायर किंवा वरीलपैकी नाही असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि याच्यातून योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर काय योग्य उत्तर येईल याचं? पटापट उत्तर देत चला आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. उत्तर महत्त्वाचे आहे, त्यामधून काय होतं की तुमचं रिव्हिजन होतं. तर ऑप्शन क्रमांक एक, पूर्वी महापौर जे आहे ह्यांना काय म्हणायचं विद्यार्थ्यांनो, तर मेहर या नावाने ओळखले जात होते. आताही ओळखले जाते काही राज्यामध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये त्यांना महापौर असंच म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विभवांतराचे एकक खालीलपैकी कोणते योग्य आहे? कोणते योग्य आहे विभवांतराचे एकक? सायन्सवरला प्रश्न आहे आणि असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. विभवांतराचे एकक आपल्याला विचारलेलं आहे. कशाचं? विभवांतराचं. पर्याय काय दिले पहा, ॲम्पियर आहे, कुलोम आहे, व्होल्ट आहे आणि वरील नाही. योग्य उत्तर काय असेल बघा, याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर तीन, व्होल्ट. कोणते एकक योग्य आहे तर ते आहे व्होल्ट, हे विभवांतराचं एकक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. शहराच्या प्रथम नागरिकास महापौर हा शब्द कोणी सुचवला होता? किती महत्त्वाचा प्रश्न आहे की महापौर आपण ज्यांना म्हणतो तो शब्द सर्वप्रथम कोणामार्फत सुचवण्यात आलेला होता महापौरासाठी किंवा महानगरपालिकेच्या अध्यक्षासाठी? पर्याय पहा काय, महात्मा गांधी, स्वातंत्र्यवीर सावरकर, पंडित नेहरू किंवा लोकमान्य टिळक. तर काय उत्तर असेल याचं? योग्य उत्तर द्यायचं आहे आपल्याला. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहील, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना महानगरपालिकेचे अध्यक्ष यांच्यासाठी महापौर हा शब्द सूचित केला होता आणि तेव्हापासून हा शब्द काय आहे, वापरण्यात येऊ लागलेला आहे. मग योग्य उत्तर काय या प्रश्नाचं? पर्याय नंबर दोन, स्वातंत्र्यवीर सावरकर. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील सर्वात लांब धरण खालीलपैकी कोणते आहे? भारतातील सर्वात लांब धरण खालीलपैकी कोणतं आहे? पर्याय बघा काय काय आहे. पर्यायामध्ये इंदिरा सागर, भाकरा धरण, हिराकुंड धरण किंवा नागार्जुन धरण. योग्य उत्तर काय असेल? कमेंटमध्ये उत्तर देत चला. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, हिराकुंड हे जे धरण आहे, काय हिराकुंड हे जे धरण आहे हे धरण सर्वात लांब असलेले धरण आपल्याला दिसून येत आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आनंदमठ ही प्रसिद्ध कादंबरी कोणी लिहिलेली? आनंदमठ ही जी प्रसिद्ध कादंबरी कोणी लिहिलेली आहे? ही जी आनंदमठ आहे ना, ह्याच कादंबरीमधून काय केलेलं आहे, वंदे मातरम हे जे गीत आहे हे घेण्यात आलेले आहे. लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे, कारण कधी प्रश्न विचारला जाऊ शकतो की वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीमधून घेण्यात आलं, तर आनंदमठ या प्रसिद्ध कादंबरीमधून. आणि ही जी प्रसिद्ध कादंबरी कोणी लिहिलेली आहे? बघा पर्याय काय आहे, महात्मा फुले, महात्मा गांधी, बंकिमचंद्र चटर्जी किंवा वरीलपैकी नाही. काय उत्तर येईल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, म्हणजेच कोण? बंकिमचंद्र चटर्जी यांनी ही आनंदमठ प्रसिद्ध कादंबरी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्याचा प्रमुख म्हणून कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? राज्याचा प्रमुख, लक्षात घ्या प्रश्न कशा पद्धतीचा विचारला जातोय. राज्याचा प्रमुख म्हणून कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते? या ठिकाणी पर्याय तुम्हाला दिलेले बघा, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राज्यपाल. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? राज्याचा प्रमुख. तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, मुख्यमंत्री हा जो आहे ना, हे काय असतो? राज्याचा प्रमुख व्यक्ती असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कुकडी, पवना, नीरा खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? कोणकोणत्या नद्या विचारल्या तुम्हाला? कुकडी, पवना, नीरा खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा पर्याय तुम्हाला दिलेली तुमच्या समोर आहेत. दहा नंबरचा प्रश्न आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तीन नद्या विचारलेल्या आहेत, कोणत्या? कुकडी, पवना, नीरा. आणि पर्याय तुम्हाला दिलेले बघा, कृष्णा, गंगा, रावी किंवा पूर्णा. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. कृष्णा नदीच्या कोणत्या तीन उपनद्या आहेत असाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो. कृष्णा नदीच्या कोणत्या तीन उपनद्या आहेत असाही प्रश्न विचारला जातो. आणि या ज्या तीन नद्या दिल्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत असाही प्रश्न विचारला जातो. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक कृष्णा. कृष्णा नदीच्या कोणत्या तीन उपनद्या आहेत? तर कुकडी, पवना आणि नीरा ह्या ज्या काय आहेत तर ह्या उपनद्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
छावा हे प्रसिद्ध पुस्तक खालीलपैकी कोणाचं आहे? छावा हे प्रसिद्ध पुस्तक खालीलपैकी कोणाचं आहे? पुस्तकाचं नाव काय या ठिकाणी? अतिशय प्रसिद्ध आहे, आपल्याला सांगायचं आहे. हा लेखकाचं नाव विचारलेलं आहे. पर्याय दिलेला तुम्हाला विश्वास पाटील, शिवाजी सावंत, नरेंद्र दाभोळकर आणि शांता शेळके. काय उत्तर असेल याचं? योग्य उत्तर असेल याचं पर्याय नंबर दोन, शिवाजी सावंत. शिवाजी सावंत यांचे काय आहे? छावा हे अतिशय प्रसिद्ध असलेले एक पुस्तक आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. बारतमी सदनाची स्थापना कोणत्या महिलेने केली होती? सदन तुम्हाला माहिती आहे सर्वांना, सर्व सदन आपण पाहिलेले आहेत आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून. या ठिकाणी प्रश्न आहे बारतमी सदन, पर्याय काय दिलेले आहे? रमाबाई रानडे, ॲनी बेझंट, पंडिता रमाबाई आणि वरीलपैकी सर्व. काय उत्तर येईल याचं? योग्य आणि अचूक कमेंटमध्ये देत चालायचं आहे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, पंडिता रमाबाई यांनी कशाची स्थापना केलेली आहे? तर बारतमी सदन या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. इस्रो ही भारताची प्रसिद्ध संस्था कोणत्या क्षेत्रात काम करते? इस्रो ही भारताची प्रसिद्ध संस्था कोणत्या क्षेत्रात काम करते? सर्वांना उत्तर येत असेल. इस्रो ही संस्था कोणत्या क्षेत्रात काम करणारी संस्था आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? अंतरिक्ष, कृषी, शिक्षण किंवा राजनीतिक. योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक एक, म्हणजेच अंतरिक्ष. अंतरिक्ष क्षेत्रामध्ये इस्रो ही भारताची संस्था काम करत असते. जशी नासा संस्था आहे तशी आपली भारताची इस्रो ही संस्था आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अल्ट्राव्हायलेट किरणांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? अल्ट्राव्हायलेट किरणांचा शोध विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले Fauvel, Paul Muller, Robert Boyle, Janssen. या ठिकाणी आपण पाहूया की उत्तर काय राहणार आहे. योग्य उत्तर काय असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, जिन्सेन जो शास्त्रज्ञ आहे यांनी काय केलेलं आहे? अल्ट्राव्हायलेट किरणांचा शोध लावलेला दिसून येतो. कोणता शोध लावलेला आहे? तर अल्ट्राव्हायलेट या किरणांचा. पुढचा प्रश्न आपण बघूया. वंदे मातरम हे जे गीत आहे कोणत्या कादंबरीमधून घेण्यात आलेलं आहे? प्रश्न रिपिटेशनमध्ये आले. रिपिटेशनमध्ये म्हणण्यापेक्षा मी विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर यापूर्वीच देऊन टाकलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न वाचताच तुम्हाला कळून येईल, कारण काय की याचं उत्तर मी तुम्हाला पूर्वी दिलेलं आहे. वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीमधून घेण्यात आलेलं आहे? पर्याय काय आहे? यमुनेच्या तीरी, गीतांजली, आनंदमठ किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी काय उत्तर येईल? पर्याय नंबर तीन, आनंदमठ या कादंबरीमधून कोणतं गीत घेण्यात आलेलं आहे? तर वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या किरणांची भेदक शक्ती सर्वात जास्त असते? खालीलपैकी कोणत्या किरणांची भेदन शक्ती सर्वात जास्त असते? बघा पर्याय काय आहे? गॅमा किरण, अल्फा किरण, बीटा किरण, वरीलपैकी नाही किंवा वरीलपैकी सर्व. काय उत्तर येईल? पर्याय नंबर किती? या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे की कोणत्या किरणाची भेदन शक्ती सर्वात जास्त असलेली दिसून येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्याचे सर्व शासन व्यवहार कामकाज कोणाच्या नावाने चालते? राज्य आणि राज्याचे सर्व शासन व्यवहार किंवा कामकाज कोणाच्या नावाने चालतं? पर्याय पहा, मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान. तर या ठिकाणी विचार करा, राज्याचा विचारलेला आहे म्हणजे काय, राज्यामध्ये कोणाच्या नावानं चालला जातो? तर राज्यपाल याच्या नावाने सर्व शासन व्यवहार कामकाज हे चालवले जात असते. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, राज्यपाल. पुढचा प्रश्न आपण बघूया. वरसगाव धरण या धरणाच्या जलाशयाचं नाव काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. धरणं आणि त्याचे जलाशय याचे नाव तुम्हाला विचारले जाते. बघा धरणाचे नाव काय आहे या ठिकाणी, या धरणाच्या जलाशयाचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे. वरसगाव धरणाच्या जलाशयाचे नाव विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये तानाजी, येसाजी, संभाजी, बीर वीरबाजी. तर या ठिकाणी आपण कन्फर्म करूया उत्तर काय येईल. तर याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, म्हणजेच वीरबाजी. वीरबाजी जलाशय म्हणतात त्याला. कुठलं धरण ते? वरसगाव धरणाच्या जलाशयाला संबोधलं जातं. काय? वीरबाजी म्हणून. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या मृदेमध्ये पाणी रोखून ठेवण्याची क्षमता सर्वात जास्त असते? मृदा दिलेले तुम्हाला, जांभी मृदा, काळी मृदा, रेगूर मृदा, गाळाची मृदा. पाणी रोखून ठेवण्याची क्षमता सर्वात जास्त असलेली आपल्याला एक मृदा विचारलेली आहे आणि ती कोणती आहे हे आपल्याला सांगायचं आहे. काय उत्तर असेल? ऑप्शन क्रमांक किती? तीन. किती? तीन, रेगूर मृदा योग्य उत्तर आहे. म्हणजे रेगूर मृदेमध्ये पाणी रोखून ठेवण्याची क्षमता सर्वात जास्त असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. सत्यमेव जयते हे प्रसिद्ध घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? काय प्रश्न आहे? सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केलेलं आहे? बघा, लोकप्रिय केलं ते विचारलेलं आहे. लोकप्रिय करणारे कोण आहेत सत्यमेव जयते या घोषवाक्याला? पर्याय पहा काय, सरदार पटेल, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा मदन मालवीय. मग या प्रश्नाचं काय उत्तर येईल बघा, पर्याय नंबर चार, मदन मोहन मालवीय यांनी काय सत्यमेव जयते हे घोषवाक्य लोकप्रिय केलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे यावा म्हणून काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असतं. सबस्क्राईब करणं कुठलाही आपल्याला खर्च लागत नसतो, लगेच करून घ्या. आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला एक लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.